या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
मी ॲडव्होकेट रजी मुस्तफा मौला अली शेख, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 20 मधून अनेक उमेदवारासह तौफिक इस्माईल शेख यांनीही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज रोजी नामनिर्देशन छाननीकरिता तारीख नेमण्यात आलेली होती. छाननी दरम्यान तौफिक इस्माईल शेख यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अपक्ष उमेदवार नयूम अ अझीज सालार यांनी तीन अपत्यांबाबतची हरकत घेऊन तौफिक इस्माईल शेख यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्याची विनंती केली. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली. निवडणूक निर्णय अधिकारी श्री पडदुणे यांच्यासमोर हरकतदार यांचे विधिज्ञ शरद पाटील यांनी युक्तिवाद केला. तसेच तौफिक इस्माईल शेख यांच्यातर्फे ॲडव्होकेट शेख यांनी युक्तिवाद केला. हरकतदाराने दाखल केलेले पुरावा बेकायदेशीर व बनावट असल्याचे दाखवून देऊन सदरचा पुरावा ग्राह्य धरून नसल्याची खात्री पटवून देऊन हरकतदारांनी नोंदवलेली हरकतीवर न्याय निवाडा देण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसल्याने सविनय पटवून दिल्याने ॲडव्होकेट शेख यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून सालार यांचा हरकत फेटाळून लावली व प्रभाग क्रमांक 20 ड मधील तौफिक इस्माईल शेख यांचे अर्ज वैध ठरविण्यात आला.